नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वर्क फ्रॉम होम जॉबची ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो आलेली आहे. स्पेशली या ठिकाणी तुम्ही मराठी भाषेमधून काम करू शकणार आहात. मराठी भाषेव्यतिरिक्त या ठिकाणी हिंदी आणि गुजराती या लँग्वेजेस सुद्धा दिलेले आहेत. जर तुम्हाला हिंदी आणि गुजराती लँग्वेजमध्ये जर काम करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकणार आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला या ठिकाणी तर जर का तुमचं 12वी झालेलं आहे, त्याचबरोबर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, मोबाईल फोनमधून या ठिकाणी तुम्हाला जॉब करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी सॅलरीचा जर विचार केला तर 12 ते 18 हजार तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. रिमोट जॉब आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करा. तर काय आहे जॉब प्रोफाईल, त्याचबरोबर कशा प्रकारे या ठिकाणी अप्लाय करायचं आहे याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूया स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिमोट जॉब आहे. टेलिकॉलर एक्झिक्युटिव्ह या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहे. इंडीड वरती सुद्धा याची हायरिंग सुरू आहे रिसेंटली, तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी जेन्युइन वॅकन्सी आहे मित्रांनो. एज्युकेशन या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे, बॅचलर डिग्री झालेला आहे किंवा 12th झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला लँग्वेजेस सिलेक्ट करायचे आहेत. जर का तुम्हाला हिंदी लँग्वेजमध्ये अप्लाय करायचं असेल तर हिंदीला टिक करा. त्याचबरोबर मराठी मधून लँग्वेज मधून तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर मराठी भाषेला या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. वर्क फ्रॉम होम जॉब आहे. त्याचबरोबर सॅलरी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 12,000 ते 18,000 तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. फुल टाइम जॉब आहे, हा डे शिफ्ट मध्ये असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नवी मुंबई जॉब लोकेशन दिलेलं आहे, नवी मुंबई आणि ठाणे. पण हा रिमोट जॉब असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचबरोबर या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असणार आहे, जसं की लॅपटॉप, मोबाईल, त्याचबरोबर इंटरनेट कनेक्शन तुमच्याकडे चांगलं असणं गरजेचं असणार आहे. कंपनीकडनं तुम्हाला सिम कार्ड प्रोव्हाइड केलं जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्या सिम कार्ड वरूनच तुम्हाला या ठिकाणी कंपनीचे जे काही कॉल्स असतील ते करायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी वर्क टायमिंग दिलेला आहे, सकाळी 9:30 ते 6:30 हे जॉब टायमिंग असणार आहे. सॅलरी 12 ते 18,000 पर मंथ तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. जे कोणी फ्रेशर्स असतील त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे.
क्वालिफिकेशन या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बॅचलर जर तुमच्याकडे डिग्री असेल किंवा डिप्लोमा असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला हिंदी, मराठी किंवा गुजराती स्पेसिफिक एक लँग्वेज येणं गरजेचं असणार आहे. जर का तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अप्लाय नाव हे जे बटन आहे तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचे इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मेन्शन करायचे आहे, तुमचं रिझ्युमे त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर अशा सोप्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे मित्रांनो, तर लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करा. तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की विचारा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.